राहुल गांधी यांची लोकसभेत विरोधी पक्षनेते म्हणून निवड करण्यात आली आहे. राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाल्याने त्यांनाही आता महत्त्वाचे अधिकार असणार आहेत. या पदाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळतो तसेच त्यांच्याकडे अनेक अधिकार असतात. पण कोणते अधिकार असतात हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. त्यापूर्वी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल व व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की करा. तर विषय असा आहे, लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला गेल्या दहा वर्षात जेवढे यश मिळालं नव्हतं तेवढं यश या निवडणुकीत मिळालं. काँग्रेसला लगभग शंभर जागा मिळाल्यात, त्यामुळे काँग्रेसमध्ये उत्साहाचं वातावरण दिसतंय. सव्वीस जूनला लोकसभा अध्यक्षांची निवड करण्यात आली. लोकसभा अध्यक्ष म्हणून ओम बिर्ला यांची निवड करण्यात आली. त्यासोबतच रायबरेलीचे खासदार राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेते म्हणून बनवण्यात आले. राहुल गांधी यांच्या आधी त्यांच्या आई आणि राज्यसभा खासदार सोनिया गांधी तसेच वडील आणि माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनीही विरोधी पक्षाचे नेते म्हणून काम केले होते. राहुल गांधी यांनी संसदेत पहिल्यांदाच एवढी मोठी जबाबदारी स्वीकारली आहे, कारण दोन हजार चारपासून राहुल गांधी हे खासदार म्हणून निवडून आले होते. पण दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात यू पी ए वन आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या यू पी ए टू सरकारमध्ये ते केंद्रीय मंत्रीही झाले नाहीत. आता विरोधी पक्षनेतेपदी विराजमान होणारे राहुल गांधी हे गांधी घराण्यातील तिसरे व्यक्ती ठरणार आहेत. याआधी माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी व्ही पी सिंग यांच्या सरकारच्या काळात एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वदमध्ये विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी सांभाळली होती. तर राहुल गांधी यांच्या आई आणि काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी सांभाळली होती. आता मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात राहुल गांधी विरोधी पक्षनेते बनले आहेत. विरोधी पक्षनेतेपद दहा वर्षानंतर विरोधी पक्षाकडे आले आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला एकूण जागांपैकी दहा टक्केही जागा मिळाल्या नव्हत्या, त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद अस्तित्वात आले नव्हते. पण आता विरोधी पक्षनेता झाल्यानंतर राहुल गांधी यांच्याकडे काही अधिकार असतील. आता प्रत्येक मत विचारात घेतले जाणार आहे. राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेते झाल्याने काही अधिकार मिळतील, ते कोणते? तर केंद्रीय अन्वेषण विभागाचे सी बी आय संचालक, मुख्य निवडणूक आयुक्त, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष, मुख्य दक्षता आयुक्त आदींच्या नियुक्तीबाबत राहुल गांधी यांचे मत घेतले जाईल. राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेते केल्याने देशातील महत्त्वाच्या नियुक्त्यांमध्ये त्यांचे मत महत्त्वाचे ठरणार आहे. राहुल गांधी हे आता विरोधकांचा चेहरा असतील. सरकारने केलेल्या नियुक्त्यांना पाठिंबा द्यायचा की विरोध करायचे याबाबत ते भूमिका घेऊ शकतील. उदाहरणार्थ, मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड करताना या समितीमध्ये पंतप्रधान मोदी, एक केंद्रीय मंत्री आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा समावेश असेल.
विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळणार असून त्यांना संसदेत कार्यालय आणि कर्मचारीही असतील. विरोधी पक्षनेते बनताच राहुल गांधी हे बदललेल्या शैलीत दिसले. गेल्या काही वर्षात ते अनेकदा पांढरा टी शर्ट आणि पॅन्टमध्ये दिसत होते, पण सव्वीस जूनला ते संसदेत कुर्ता पायजमा घालून दिसले. राहुल गांधी यांना बुधवारी सभागृहाचे नवनिर्वाचित अध्यक्ष ओम बिर्ला यांचे अभिनंदन केले आणि विरोधकांना बोलण्याची संधी देऊन ते संविधानाच्या रक्षणाची जबाबदारी पार पाडतील अशी आशा असल्याचे सांगितले. राहुल गांधी म्हणाले, सभापती महोदय, हे सभागृह भारतातील लोकांच्या आवाजाचे प्रतिनिधित्व करते आणि तुम्ही त्या आवाजाचे संरक्षक आहात. निसंशयपणे सरकारकडे सत्ता आहे, परंतु विरोधी पक्षही भारतातील जनतेच्या आवाजाचे प्रतिनिधित्व करतो. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा आवाज उठवण्याची, भारतातील जनतेचा आवाज बुलंद करण्याची संधी मिळेल. या निवडणुकीने जनतेला विरोधकांकडून संविधानाचे रक्षण करण्याची अपेक्षा असल्याचे दाखवून दिले आहे. राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेते पद मिळाल्यामुळे त्यांना बऱ्यापैकी अधिकार मिळाला आहे. त्यामुळे पुढे जाऊन मोदी सरकारवर परिणाम होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.